तो प्रश्न हा मी सांगतो.
शरद पवार साहेबांनी घेतलेला निर्णय हा लागू आहे की नाही?
आणि जसं अजितदादांनी सांगितलं, कधी वाद होतो, असा वाद होऊ नये अशी आमची पण अपेक्षा आहे. आता बघा, आम्ही पक्ष आहो म्हणून आम्ही संख्या सांगत नाही. जे लोक क्लेम करत आहे त्यांनी सांगावं की त्यांच्याकडे किती लोक.
तो लागू आहे की नाही? सगळ्यांचा प्रश्न एकच आहे.
कितने विधायक आपके साथ हैं?
शरद पवारांनी जो निर्णय घेतला आहे तुम्हाला आणि
कोई आंकड़े अभी तक सामने नहीं आए हैं.
तो लागू आहे की नाही हा प्रश्न आहे.
तो प्रश्न हा मी सांगतो
शरद पवार साहेबांनी घेतलेला निर्णय हा लागू आहे की नाही?
नाही. त्याचं कारण आहे की आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे खूप सारे, म्हणजे आम्हाला खात्री आहे की खूप सारे, म्हणजे बाय वास्ट मेजॉरिटी, म्हणजे बहुसंख्य लोकांनी आमच्या कालच्या ह्या डिसिशनला पाठिंबा दिलेला आहे. आणि त्यामुळे असंच म्हणजे कुठल्या लोकशाहीमध्ये बहुमताने घेतलेला निर्णय हे अवैध आहे किंवा कोणी त्याला म्हणजे बदलू शकते असा नाही. आणि जसं अजितदादांनी सांगितलं, कधी वाद होतो, असा वाद होऊ नये अशी आमची पण अपेक्षा आहे. अरे ऐका तरी, पण मला प्रश्न विचारलेला प्रश्नाचंच उत्तर देता हो बाबा. त्या कुठलाही आमची इच्छा नाही की कुठलाही वाद हो, आणि आम्ही मनापासून हे त्यासाठी प्रयत्न हे सुद्धा करणार की हे वाद होता कामा नये. पण कुठलाही प्रश्न जसा दादांनी सांगितलं निर्माण झाला, त्याचा अंतिम निर्णय कोण करेल? आम्ही तर नाही करू शकत ना. मग त्यावेळीस जसं अलीकडच्या काळामध्ये निवडणूक आयोग हे शेवटचा निर्णय घेऊ शकते की बाबा कोणाचा अधिकार आहे की कोणता अधिकार असेल तर त्याचा कसा वापर करायचा, हा आमच्या नाही, हे त्यांच्याकडे अधिकार असते. पण आम्ही वाद होऊ नये त्याच्यासाठी आमच्या मनापासून आमची इच्छा आहे की प्रयत्न ते त्या दिशेने केले पाहिजे.
पवार साहब ने कहा है 3 महीने में पवार साहब ने कहा है कि 3 महीने में पार्टी।
बताइए,
असं आहे, तुम्ही आम्हाला विचारतात, आमच्याकडे आमदार असल्याशिवाय आम्ही काल दादाची शपथ झाली नसती ना.
सर, किती आहे?
संख्या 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 आता बघा, आम्ही पक्ष आहो म्हणून आम्ही संख्या सांगत नाही. जे लोक क्लेम करत आहे त्यांनी सांगावं की त्यांच्याकडे किती लोक आहे, त्यांनी सांगावं ना किती लोक आहे.
53 विधायक आपके साथ, विधायक है उन्हें कहा 53 विधायक है उनके साथ.
53 एक मिनिट, 35 आमदारांचं पत्र आपण राज्यपालांना दिलेलं आहे. 35 आमदारांचं पत्र आपण राज्यपालांना दिलेलं आहे अशी माहिती मिळालेली आहे. तर आपलं काय मत आहे?
नाही, तुम्हाला संख्याची करायची काही चिंता नाही, कारण नाही.
किती आमदार?
त्याच्या पलीकडच्या
बहुसंख्य आमदार आमच्या बरोबर आहेत, म्हणून अजित पवार इथं उपमुख्यमंत्री म्हणून बसला, समजलं?
<laughs> त्याच्या पलीकडचा नंबर आहे, चिंता नको करू. आता एक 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 वन वन बाय वन, चला एक माणूस उभा रहा, चला चला एक, अरे एक यार उभा रहा, एक एक को बोलने दो ना, उसके बाद आप पूछो.
क्या पवार साहब को आप मना पाएंगे? क्योंकि पवार साहब अब भी मानने के लिए तैयार नहीं, क्योंकि जब इस्तीफा दिया था उन्होंने राष्ट्रीय अध्यक्ष पद का, उस वक्त सब लोगों ने उनको मनाया तो वो वापस अध्यक्ष बन गए. क्या इस बार ऐसी स्थिति आएगी कि आप सब लोग उनसे एक बार फिर दरखास्त करें?
हमारी उनको हाथ जोड़कर विनंती है कि पार्टी के बहुसंख्य आमदार और पार्टी के वरिष्ठ नेता और पार्टी के जन सामान्य कार्यकर्ताओं की इच्छा का वो आदर करे और जो भी कुछ अभी ये एक प्रकार से हमारे हिसाब से कोई बात नहीं है, मगर एक प्रकार से जो एक चित्र जो नजर आ रहा है ये समाप्त हो जाए और उनका आशीर्वाद हम पर, सब पर और पूरी पार्टी के ऊपर हमेशा बना रहे.